मित्रांनो, ॲनाकोंडा हे नाव आपण ऐकलेलं आहे. ऐकलेलं नसेल तर ॲनाकोंडा असं सर्च करा तुमच्या फोनमध्ये, आपल्याला एक चित्रपट दिसेल, त्यामध्ये महाप्रचंड असा सर्प दिसून येईल. आता हा जो सर्प आहे तो म्हणजेच ॲनाकोंडा, जगातील सर्वात मोठा साप, ज्याचं नाव आहे ॲनाकोंडा. हा जो साप आहे एक प्रकारे अजस्त्र असा, सापांच्या दुनियेतला अजस्त्र असा राक्षस आहे. परंतु हा साप आढळतो कुठे? अमेझॉनच्या जंगलामध्ये. ब्राझील असेल, पेरू असेल, कोलंबिया असेल, या तीन देश जे आहेत विषुववृत्ताच्या जवळ, त्याच्या जंगलामध्ये, त्याच्या दाट जंगलामध्ये, अमेझॉनच्या खोऱ्यामध्ये असणारा हा ॲनाकोंडा हा साप निर्मनुष्य ठिकाणी राहतो. ज्या ठिकाणी मनुष्याचं पाऊल पोहोचणार नाही अशा ठिकाणी राहतो. शांतता प्रिय आहे आणि असा असणारा हा साप परंतु महाप्रचंड आहे. आपण ॲनाकोंडा हा चित्रपट पाहिला असेल, त्याच्या शोधासाठी त्या ठिकाणी रिसर्च टीम गेलेली असते. आता या सापाचा आकार काय आहे? वीस ते तीस फूट लांब, वीस ते तीस फूट लांब. आणि जो ग्रीन ॲनाकोंडा म्हटलं जातं, जो ॲनाकोंडाच्या कुळातील सर्वात मोठा ॲनाकोंडा आहे, तो ग्रीन ॲनाकोंडाची लांबी तर अकरा ते तेरा मीटर इतकी आहे. सर्वात मोठा जो ॲनाकोंडा आहे, सामान्यपणे वीस ते तीस फुटा एवढी ॲनाकोंडाची लांबी असते, परंतु ग्रीन ॲनाकोंडा जो आता दृष्टीस पडत नाही त्याची लांबी अकरा ते तेरा मीटरच्या दरम्यान नोंदवली गेलेली आहे. त्याच्याशिवाय याचं वजन दोनशे ते अडीचशे, सामान्य ॲनाकोंडाचं वजन दोनशे ते अडीचशे किलोग्रॅम असतं, तर जो पूर्ण वाढ झालेला ॲनाकोंडा आहे त्याचं वजन अडीचशे ते साडेतीनशेच्या अडीचशे ते साडेतीनशे किलोग्रॅमच्या दरम्यान आहे. म्हणजे पहा किती महाप्रचंड असा हा साप आहे. म्हणूनच म्हटलं जातं सापाच्या कुळातील किंवा सापांमधील हा अजस्त्र असा राक्षस आहे. हा साप पाण्यामध्ये पोहतो आणि पाण्यामध्येच जास्त प्रमाणात राहणं पसंत करतो. जिथं दलदल आहे, नदी नाले आहेत, ओलसर ठिकाण आहे, अशा ठिकाणी हा साप राहतो. आणि या सापाच्या डोक्यावरती त्याचे डोळे असतात. पाण्यामध्ये पोहत असताना तो फक्त आपली नाकपुडी आणि डोळे वरती काढून भक्ष्यावरती नजर ठेवत असतो. या सापाचं भक्ष्य काय? डुक्कर असेल, हरिण असेल. पहा हरणाचा आकार काय असतो, डुकराचा आकार काय असतो.
तर अशा पद्धतीचे प्राणी. त्याच्याशिवाय मनुष्य प्राण्यावरती सुद्धा तो हल्ला करतो. एकटा दुकटा असेल तर मनुष्य प्राण्यावर हल्ला करतो, लहान मुलांवरती हल्ला करतो. त्याचे काही पुरावे आढळतात. हा साप जास्त करून पाण्यामध्ये आढळतो, पाण्यामध्ये राहतो. त्याच्यामुळं मासे असतील, कासव असेल, हे पाण्यातील जे जलचर आहेत त्यांना खाऊन तो जगत असतो. शिवाय हा ॲनाकोंडा इतर साप जे असतात त्यांना सुद्धा गिळंकृत करतो. म्हणजे अशा पद्धतीचं खाद्य आहे. आता ते खाद्य जे मिळवण्यासाठी मासे असतील, कासव असतील, समुद्री साप असतील, त्यांना तो गिळतो. परंतु जमिनीच्या बाहेरचे जे भक्ष्य आहे त्यांना खाण्याच्या अगोदर ते भक्ष्य मिळवण्यासाठी डोक्यावरती जे डोळे असतात त्या डोळ्याचा त्याला उपयोग होतो. पाण्यामध्ये पोहत असताना तो फक्त आपले डोके वर काढतो आणि नाकपुडे आणि डोळे एवढंच पाण्याच्या वरती काढून वरील जे भक्ष्य आहे तो पाहत असतो. आता हा ॲनाकोंडा आपल्या भक्ष्याला अजगराप्रमाणे वेटोळे घालतो आणि नंतर तो त्याला गिळंकृत करतो. एकाच झटक्यामध्ये ते भक्ष्य तो गिळत असतो. परंतु कधी कधी तो प्राणी किंवा भक्ष्य जिवंत असताना सुद्धा त्याला गिळतो. एकदा भक्ष्य खाल्ल्यानंतर अठरा ते वीस तास तो झोप घेतो. त्याच्यानंतर काही आठवडे तो काहीही न खाता राहू शकतो. अशा पद्धतीचा हा अजस्त्र असा साप. तो माणसावर सहसा हल्ला करत नाही, परंतु एकटा दुकटा माणूस सापडला किंवा लहान मूल आढळलं तर त्याला त्याच्यावरती हल्ला करत असतो. नैसर्गिक परिसरामध्ये राहणारा हा शांतताप्रिय असा साप पण पाण्यामध्ये आणि झाडांवर मध्ये तेवढ्याच चपळाईने तो वावरत असतो. या ॲनाकोंडाची ताकद, त्याचा आकार यामुळं हॉलिवूड पटाला सुद्धा त्याचं आकर्षण वाटलं आणि त्याच्यामुळं एकोणीसशे सत्त्याण्णव साली जो ॲनाकोंडा चित्रपट तयार केला गेला त्याच्यामधला हा नायक किंवा खलनायक म्हणता येईल अशा पद्धतीचा खलनायक त्याच्यावरती आधारित असा गाजलेला थरारपट तयार झाला.